अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास मन ही कवी सुधीर मोघे यांची कविता आपणापुढे सादर करीत आहे. तसंच माझं जे दुसरं चॅनल आहे सरल जीवनधारा, हे जीवनोपयोगी चॅनल आहे आणि इथे सुद्धा माझे भरपूर असे प्रकारे कुसुमाग्रज, शांताबाई शेळके यांचे परिचय असे जीवनोपयोगी व्हिडिओ मी सरल जीवनधारामध्ये सुद्धा सादर केलेले आहे. ते सुद्धा अवश्य पहा आणि त्याला सुद्धा सबस्क्राईब करा. आता हे जे सुधीर मोघे कवी होते हे रंगमंचीय कार्यक्रमात निवेदक म्हणून कामाला सुरुवात केली आणि त्यांची बोलण्याची स्टाईल छान होती. आता हे स्वतः नामवंत कवी होते, त्यांची कविता हे स्वतः जातिवंत कवी होते आणि ते काय करायचे मग त्यांची कविता आणि असं एखादा नामवंत कवी असला त्यांची ही कविता तर असं वापरून मग प्रत्येक गाण्याची अप्रतिम अशी ओळख करून द्यायचे. आणि ते कविता म्हणताना असं माझ्यासारखं कागद किंवा पुस्तक हाती घेऊन कविता म्हणायची नाही, तर ध्वनी प्रकाशच्या साहाय्याने कागद न घेता ते आपले गाणे आणि कविता सादर करायचे. तसं त्यांना असे कविता गीते सादर करीतच होते. त्याच्यामध्ये राजा शिवछत्रपती यांचा चित्रपटाला त्यांनी गीत लिहिलेले आहे आणि ते गीत खूप सुंदर गीत प्रसिद्ध झाले. आणि मग तेव्हापासून त्यांनी कितीतरी चित्रपटाचे गीतं लिहिले आणि मग ते चांगलेच असे गीतकार प्रसिद्ध झाले.
तर अशा प्रकारे त्यांना असं ते पुढील आयुष्यात मग त्यांनी अनेक चित्रपटाचे घेतलेले. आणि एवढंच काय, तर त्यांना याच्याबद्दल गीतकार प्रसिद्ध उत्कृष्ट गीतकार म्हणून त्यांना खूप पुरस्कार मिळाले. आता हा जो सूरशृंगार पुरस्कार आहे हा सर्वोत्कृष्ट गीतकार म्हणून मिळाला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई कृतज्ञ पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य परिषदा कविवर्य ना. घ. देशपांडे पुरस्कार आणि पहिल्याच वर्षी सर्वोत्कृष्ट गीतकार अल्फा अल्फा गौरव पुरस्कार आणि गदिमा प्रतिष्ठान तर्फे चैत्यबन पुरस्कार, अशा प्रकारे पुष्कळ पुरस्कारसुद्धा, पुष्कळ पुरस्काराने सुद्धा सन्मानित आहे. तर अशा ह्या नाम जातिवंत कवीची म्हणून ही कविता पहा, बरोबर ती आपल्या मनावर ठसेल अशी कविता पहा. मन मन मनास उमगत नाही, मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा, आधार कसा शोधावा. मन मनास मानत नाही, आधार कसा शोधावा, आधार कसा शोधावा. मन मनास मानत नाही, आधार कसा शोधावा, आधार कसा शोधावा. स्वप्नातील पदर धुक्याचा, स्वप्नातील पदर धुक्याचा, हातात कसा लागावा. स्वप्नातील पदर धुक्याचा, हातात कसा लागावा.
मन गरगरते आवर्त, मन रान फुल मन चकवा. मन गरगरते आवर्त, मन रान फुल मन चकवा. आधार कसा शोधावा, आधार कसा शोधावा. मन काळोखाची गुंफा, मन तेजाचे राऊळ. मन काजोराची गुंफा, मन तेजाचे राऊळ. मन सैतानाचा हात, मन देवाचे पाऊल. मन सैतानाचे हात, मन देवाचे पाऊल. दुबळ्या गडक्या झोडीत हा सूर्य कसा झेलावा. दुबळ्या गडक्या झोळीत हा सूर्य कसा झेलावा. आधार कसा शोधावा, आधार कसा शोधावा. चेहरा मोहरा याचा ना कुणी कधी पाहिला नाही. चेहरा मोहरा याचा कोणी कधी पाहिला नाही. मन अस्तित्वाचा सिंधू भासवीन दुसरा नाही. मन अस्तित्वाचा सिंधू भासवीन दुसरा नाही. या अनोखी नात्याचा कुणी कसा भरोसा द्यावा. या अनोखी नात्याचा कुणी कसा भरवसा द्यावा. आधार कसा शोधावा, आधार कसा शोधावा. मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा. मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा, आधार कसा शोधावा. स्वप्नातील पदर धुक्याचा हात कसा लागावा, स्वप्नातील पदर धुक्याचा हातात कसा लागावा, स्वप्नातील पदर धुक्याचा हातात कसा लागावा, हातात कसा लागावा, हातात कसा लागावा, हातात कसा लागावा. आधार कसा शोधावा, आधार कसा शोधावा. अशा प्रकारे मन ही कविता आपण अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. तसंच माझं जे दुसरं चॅनल आहे सरळ जेवण झालं, ते सुद्धा अवश्य पहा आणि त्यालाही सबस्क्राईब करा.